बंधूंच्या युतीवर मी योग्य वेळी बोलेन, मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या युतीबाबत मुख्यमंत्री फडणवीसांचे भाष्य. गेल्या काही दिवसांपासून rajthackeray यांचा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या युतीत होणार असल्याची चर्चा आहे आणि त्यावर राजकीय नेते प्रतिक्रिया देत आहेत. दोन्ही पक्षांकडून या युतीचे संकेत मिळालेले आहेत. अशातच आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी यावर भाष्य केलंय. मुख्यमंत्री devendrafadnavis यांना पत्रकारांनी राज आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याबाबत प्रश्न विचारला आणि यावर बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की मी आताच यावर प्रतिक्रिया देणार नाही. ठाकरे बंधूंच्या युतीवर मी योग्य वेळी बोलेन, कारण या दोघांच्या युतीशी माझा काही संबंध नाही आणि त्यामुळे माझ्या राजकीय अनुभवावरून मी योग्य वेळी बोलेन. मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या युतीबाबत बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की बघू, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. मनसे ठाकरे गटाच्या युतीवर तुम्ही काय संदेश द्याल यावर बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की संदेश कशाला, मी बातमीच देईन. शिवसैनिकांच्या मनात संभ्रम नाही, त्यांचेही सैनिक आमच्या संपर्कात आहेत, दोन्ही सैनिकांमध्ये संभ्रम नाही, आम्ही जी बातमी द्यायची ती देऊ.
असं आहे की त्यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया ही rajthackeray देतील, मी कशी प्रतिक्रिया देणार आहे, माझा काय संबंध येतो त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे ते आपापसात ठरवतील, यांनी साथ द्यायचे, त्यांनी प्रतिसाद द्यायचा आहे की त्यांनी द्यायचा नाही आहे. आता तुम्हीच जास्त तारे तोडून राहिलात, त्या दोघांपेक्षा जास्त माहिती तुमच्याकडे आहे, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. पण काही हरकत नाही, मला असं वाटतं की माध्यमांचं ते कामच आहे. आत्ता तरी त्याच्यावर प्रतिक्रिया देण्यालायक काही आहे असं मला वाटत नाही.
पण तुम्हाला तुमच्या राजकीय अनुभवातून काय दिसतं?
ते मी योग्य वेळी सांगतो. तुम्हाला माहिती आहे ना, मी माझा राजकीय अनुभव असा वारंवार सांगत नसतो, तो उचित वेळी मी सांगत असतो.
सर, गडचिरोली जिल्ह्यामध्ये रानटी हत्ती व वाघाच्या हल्ल्यात जवळपास 87 लोकांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आहे आणि हजारो शेकडो हेक्टर शेतातील रानटी हत्तीने धान पिकाचं नुकसान केलेलं आहे.
हे रानटी हत्तीच्या संदर्भात आपण पूर्णपणे लक्ष देऊन आहोत. आपल्याला माहिती आहे की मागच्या काळामध्ये 2 हत्ती आपल्याकडे आले होते, त्याच्यानंतर त्याच्यावर कारवाई करून ते परत गेले, पण त्यांचं वारंवार येण्याचं प्रमाण देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्या दृष्टीने वन विभागाला सूचना दिलेल्या आहेत की योग्य अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी कारवाई जी आहे ती करावी. आणि वाघाच्याही हल्ल्यांच्या संदर्भात आता मध्यंतरी नागपूरमध्येच वन विभागाने एक बैठक घेतली आणि ज्या ठिकाणी अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स आहेत तिथे फॉरेस्ट कन्झर्वन्सीज तयार करायच्या, जेणेकरून शेतकऱ्यांचंही नुकसान होणार नाही आणि त्यांच्यावर वारंवार हल्ले होणार नाहीत, अशा प्रकारचा एक निर्णय आपण घेतलेला आहे आणि लवकरच तो सगळीकडे लागू करून त्यातनं शेतकऱ्यांना कुठेतरी अशा प्रकारच्या हल्ल्यातनं कसं वाचवता येईल असा आपला प्रयत्न आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.